जय भीम, जय हिंद. मी अमित कुमार आजोळकर. मी सध्या पिरजानी पेट्रोल पंपच्या समोर आहे, नई जिंदगी रोडला. माझे दोन व्हिडिओ इथं पावसाचं पाणी साठल्याबद्दलचे प्रसारित झालेले होते. आज या ठिकाणी खड्डा करून इथं पाईप टाकण्याचा एक प्रकार झालेला आहे. पण हा प्रकार कॉर्पोरेशनच्या कुठल्या अधिकाऱ्यांमार्फत झालेला आहे, कॉर्पोरेशनच्या कुठल्या फंडातून झालेला आहे आणि जो पावसाळी नाला तिथं बुजवलेला आहे त्या पावसाळी नाल्याबद्दल कॉर्पोरेशन काय करणार आहे याबद्दल अनुत्तरित प्रश्न आहे. आता इथं पाईप टाकलेला आहे, जवळपास 12 इंची व्यासाचा इथं पाईप आहे. आता इथं यांनी काम करताना आणखी एक मजा केलेली आहे. ती मजा म्हणजे काय, सोलापूर महानगरपालिकेची मजा बघा. आता हे काम सोलापूर महानगरपालिकेनं केलंय का नाही हे माहीत नाही. कुठले झोन ऑफिसर आले होते, त्यांनी काय काम करत होते काय माहीत नाही. ज्यांनी हे काम केलंय, जिथं पाणी साठत होतं त्या ठिकाणी एखादं चेंबर करून त्याच्यानंतर तिथून जर पाईप जोडला पुढे तर हे काम ओके झालं असं पण म्हणू. पण ज्या ठिकाणी खड्डा आहे, जिथं पाणी सगळ्यात जास्त साठतं त्या ठिकाणी काही न करता उंचावरती यांनी इथं खड्डा केलेला आहे. म्हणजे एक सोलापूर एक म्हण आहे, जखम मांडीला आणि मलम डोक्याला म्हणतो मी, डोक्याला म्हणतो, जखम मांडीला मलम डोक्याला, या प्रकारचा हा प्रकार झालेला आहे. जिथं करायचं आहे तिथं त्यांनी काय केलेलं नाही, दुसऱ्या ठिकाणी इथं खड्डा करतायत. दुसरा भाग आणखी, आता इथून पाईप घेऊन जात आहेत त्या ठिकाणी तिकडे मोती महलच्या समोरच्या साईडला, आणि तिथल्या चेंबरला तरी जोडतील किंवा हे पाणी असं सोडून दिलं जाईल. म्हणजे आम्ही घाण करणार, इथं तुम्ही त्या पाण्यामध्ये मरा नाही तर काय तर करा. आता लोक जागे झालेले आहेत, तर आता आम्ही तिथलं पाणी जे आहे ते इकडं सोडणार. बाळशिवयोगी नगरचे लोक मरू द्या नाही तर काय तर करू द्या, या प्रकारे यांचं काम असणार आहे. आणि इथून ते चेंबरला जोडतील, मॅनहोलला जोडणार आहेत. ड्रेनेजच्या मॅनहोलला हे कसं काय जोडू शकतात? ड्रॉइंगनुसार आहे का? अमृत योजनेचे जे इथले चेंबर आहेत, जी ड्रेनेज लाईन आहे अमृत योजनेची, त्या अमृत योजनेला पावसाळी पाणी हे जोडू शकतात का? कुठल्या कायद्याद्वारे जोडू शकतात आणि कुठल्या ड्रॉइंगनुसार, कुठल्या डिझाईननुसार जोडू शकतात? याला परवानगी एमजेपीने दिलेली आहे का? याला परवानगी कॉर्पोरेशनने दिली आहे का? काम झालं तर परफेक्ट झालं पाहिजे. उगीच कोण तर येऊन थांबला इथं आणि तो काम करून घेतोय, या प्रकारे काम नाही झालं पाहिजे. इथं काम कोण करून घेतंय? सोलापूर महानगरपालिका करून घेते का? झोन ऑफिसर आलेत का? आयुक्त आलेत का? उपायुक्त आलेत का? सह आयुक्त आलेत का?
किंवा अतिरिक्त आयुक्त आलेत का? किंवा एमजेपीचे कर्मचारी आलेत का? अधिकारी आलेत का? तर याचं उत्तर नाही असं येत आहे. याचं काम व्यवस्थित झालं पाहिजे. नई जिंदगीच्या लोकांना अजिबात त्रास झाला नाही पाहिजे. आणि जो पावसाळी नाला तिथं बुजवलेला आहे, ज्या व्यक्तीने बुजवलेला आहे, तो पावसाळी नाला जर तिथून नीट केला तरी सुद्धा ही पाण्याची समस्या दूर होऊ शकते. याला पर्याय म्हणून आता ते काय करतील, इथून जोडायचा प्रयत्न करतील बाळशिवजी नगर आणि तिथून पुढच्या लोकांचे हाल करतील. आणि दुसरी गोष्ट, भविष्यामध्ये इथला रोड उंचावण्याचा प्रयत्न त्यांचा असेल, म्हणजे परत नंतर जे पाणी इथलं असेल ते मोती महलमध्ये जावं किंवा तिथं अथर्व हॉलमध्ये जावं किंवा त्या गाळ्यामध्ये जावं, त्यांचा संबंध तिथं संपतो. म्हणजे अजूनही लोकांना त्रास देण्याचा हा प्रकार आहे हे काम म्हणजे. म्हणून हे काम जर झालं तर प्रॉपर झालं पाहिजे, सोलापूर महानगरपालिकेतर्फे झालं पाहिजे. सोलापूर महानगरपालिकेचे मोठे अधिकारी हे या ठिकाणी उपस्थित पाहिजेत. त्याच वेळी हे काम पूर्ण झालं तर ते काम योग्य आहे असं म्हणता येईल. आता बघूया यानंतर हे काम कशा प्रकारे होतं. पण आयुक्तांचा मात्र त्यांनी जी खाण केलेली आहे सोलापूर महानगरपालिकेनं, त्याबद्दल मात्र सत्कार त्यांचा 100% करण्यात येईल. खूप चांगलं काम केलेलं आहे, गांधीगिरीने त्यांचा सत्कार करण्यात येईल. धन्यवाद.